बनवायला एकदम सोपा आणि घरात असलेल्या वस्तूंनी बनवलेल्या मका मक्याच्या पोह्यांचा चिवडा आज आपण बघणार आहोत. खूप tasty लागतो, एकदम कुरकुरीत आणि खायला पण छान लागतो. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. फ्रेंड्स, दिवाळी हा सण खूप जवळ आलेला आहे आणि आपल्याला सर्वांनाच खूप उत्साह आहे दिवाळीचा. आता सर्वांच्याच घराची साफसफाई आटोपून गेलेली आहे आणि सगळ्यांनीच फराळ बनवायला सुरुवात केलेली आहे. काही गृहिणींचे तर अर्धे फराळ बनवून तयार पण झालेले आहेत. तर आज आपण फराळाचा असाच एक पदार्थ, तिखट पदार्थ बघणार आहोत, मक्याच्या पोह्यांचा चिवडा. गोड पदार्थ तर सगळ्यांना आवडतातच, पण जेव्हा गोड खाऊन खाऊन आपण सगळे कंटाळून जातो तेव्हा काहीतरी तिखट चमचमीत खायला हवं असतं आणि तिखट खाल्ल्याशिवाय मग काही आपलं मन भरत नाही. म्हणून सगळ्या गृहिणी तिखट पदार्थांमध्ये चकली, चिवडा वगैरे करत असतात. तर आज आपण मक्याच्या पोह्यांचा चिवडा बघणार आहोत. बनवायला अगदी सोपा, घरगुती पदार्थातून आपण बनवू शकतो आणि खायला पण खूप tasty लागतो. लहान मुलांना आणि मोठ्यांना सर्वांनाच हा चिवडा खूप आवडतो. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मक्याच्या पोह्यांचा चिवडा बघत आहोत. तर मी अर्धा किलो मक्या मक्याचे पोहे जे आहेत ते चाळून घेतलेले आहे. यांना मी साफ करून घेतले आहे. हे अर्धा किलो आहे. त्यानंतर आपल्याला चिवड्यामध्ये टाकायला शेंगदाणे, अर्धा किलो चिवड्यासमोर मी शंभर ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तीळ टाकणार आहोत, लाल तिखट टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आणि हा मक्यांच्या पोह्यांचा चिवडा तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर तेल मी घेऊन घेतलेलं आहे कढईमध्ये. फ्रेंड्स, मी मध्यम गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेल गरम झालं की नाही ते आपण कसं चेक करणार? हा जो थोडासा चिवड्याचा तुकडा असा टाकून बघायचा तेलात, तो जर पटकन वर आला तर याचा अर्थ की तेल गरम झालेलं आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि सगळ्या ताई या गोष्टी नेहमी करतच असतात, पण जे आता नवीन शिक नवीन ज्यांचे लग्न झालंय, जे नवीन शिकत आहे, पहिल्यांदा करत आहे, मी त्यांच्यासाठी या टिप्स सांगत असते.
हा पोह्यांचा चिवडा मी फार कमी पदार्थ वापरून करत आहे, कारण जेव्हा जगभराचे मसाले आपण टाकतो तेव्हा त्याच चवीपेक्षा आपण फक्त लाल तिखट आणि मीठ या चिवड्यात टाकतो तर चव जी आहे या चिवड्याची अधु अधिक उठून येते. म्हणून मी दुसरे मसाले नाही टाकत. खूप लोक याच्यामध्ये चाट मसाला, त्यानंतर इतर काही मसाले पण टाकतात, त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे टाकतात, पण मी नाही टाकत कारण तो सारखा येतो मध्ये आणि मुलांना पण आवडत नाही. तुम्हाला जर टाकायची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी काय आहे हे साध्या सुध्या घरात असलेल्या पदार्थांनी हा चिवडा तुम्हाला दाखवत आहे. फ्रेंड्स, तेल जे आहे ते माझं तपलेलं आहे. हे मध्यम गॅसवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. चला तर मग आपल्याला या लेवलचंच तेल गरम करायचं आहे, कारण खूप जास्त गरम केलं तर चिवडा जो आहे त्याची चव चांगली येत नाही. आता आपण या रीतीने त्याच्यात चिवडा टाकून घ्यायचा आणि असा हा सर्व चिवडा आपण थोडा थोडा तळून आणि डब्यामध्ये काढून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही ज्या भांड्यात काढत असाल त्याच्यात काढून घ्यायचा आहे. पटकन होतो हा चिवडा, याला काही वेळ लागत नाही आणि खायलाही छान लागतो. चहा सोबत असा नुसताही खायला छान लागतो. मुलांना खूप आवडतो असा चिवडा खायला. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. अशा रीतीने तेल नितळून घ्यायचं आणि परत थोडा चिवडा टाकून घ्यायचा. अशा रीतीने फ्रेंड्स आपल्याला हळूहळू करून सगळा चिवडा तळून घ्यायचा आहे. जेव्हा आपण चिवडा तळतो तेव्हा मध्यम गॅस ठेवायचा आपण. खूप फास्ट गॅसवर पण नाही तळायचं आणि खूप हळू गॅसवर पण नाही. पटकन तळला जातो हा चिवडा. अर्धा किलोमध्ये भरपूर चिवडा तयार होतो, खायला पण खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे तुमच्या भागात जास्त कुठला चिवडा बनवतात ते पण कमेंट करून मला नक्की कळवा. फ्रेंड्स, माझा जो चिवडा आहे तो अर्धा किलो तळून झालेला आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेऊ, जे मी शंभर ग्राम घेतलेले आहेत. शेंगदाणे जे आहे ते तुम्ही डायरेक्ट कढईत पण टाकू शकता, नाहीतर असं झाऱ्यामध्ये घेऊन आणि या रीतीने तळू शकता. पण माझं तेल जे आहे ते चिवड्यामध्ये वापरलं गेलेलं आहे म्हणून मी कढईत टाकून घेतले. शेंगदाणे जे आहेत ते जास्त आपल्याला लाल नाही होऊ द्यायचे.
फक्त त्याची जी टरफलं आहेत ते त्याचा थोडा रंग बदलेल याप्रमाणेच होऊ द्यायचे. बघू शकता तुम्ही याप्रमाणे, मी जवळनं दाखवते तुम्हाला, हे बघा याप्रमाणे त्याचा कलर येऊ द्यायचा आहे. ते तळलेले शेंगदाणे जे आहे ते आपल्याला चिवड्यावरच टाकून घ्यायचे. फ्रेंड्स, मी आता गॅस बंद करणार आहे आणि ही तीळ जी आहे ती पण आपल्याला याच्यात टाकायची. आता ती आपण कच्ची नाही टाकणार, पण ते एवढ्या मोठ्या तेलात पण नाही टाकून घ्यायची मोठ्या कढईत. आपण छोट्याशा भांड्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, थोडंसं एक चम्मच इतकं, ही तीळ त्याच्यात फुटेल एवढं. तेच तेल घेतलेलं आहे मी कढईमधलं. छोट्याशा वाटीत किंवा असं करून घ्यायचं. एक दोन दाणे पहिले टाकून बघून घेतलं, गॅसवर ठेवलेलं आहे मी. तीळचा जो टेस्ट आहे तो पण खूप छान लागतो या चिवड्यात. लगेच फुटते ही तीळ तेल तपलं की, बघू शकता तुम्ही. ही तीळ जी आहे ती आपली फुटलेली आहे. आता ही तीळ मी टाकून घेत आहे याच्यात चिवड्यामध्ये. आता या चिवड्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, हे बघू शकता. आता लाल तिखट जे आहे फ्रेंड्स ते तुम तुमच्या चवीनुसार तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही किती तिखट खाता किंवा फिक्कं खाता त्याप्रमाणे. आमच्या घरात ज्याप्रमाणे तिखट खातात मी त्याप्रमाणे टाकून घेत आहे, कारण प्रत्येक तिखटाची चव जी आहे ती वेगळी असते. काही तिख लाल तिखट खूप तिखट असतात, म्हणून तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. मी तीन चम्मच तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मीठ मीठ जे आहे ते पण चवीनुसार टाकायचं आहे. साधारणतः तीन चम्मच तिखट आणि तीन चम्मच मीठ मी टाकत आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स जे आहे ते आपण चमच्यानेही करू शकतो, पण मी डब्यात काढलेलं आहे म्हणून मी बघा याप्रमाणे मिक्स करते. त्याला याप्रमाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही मोठ्या परातमध्ये काढलेलं असेल तर तुम्ही चमच्याने पण मिक्स करू शकता.
तर फ्रेंड्स, अशा रीतीने आपला मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुम्ही यूट्यूबवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.